नमस्कार सर्वांना. आज आपण अफर्मेशन्स बद्दल जाणून घेणार आहोत आणि अफर्मेशन्स आपल्या लाईफमध्ये काय इम्पॅक्ट टाकतात हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा तर मी सांगते की अफर्मेशन्स म्हणजे सकारात्मक वाक्य स्वतःबद्दल बोलणं आणि स्वतःला आरशात बघून पुन्हा पुन्हा त्याची आठवण करून देणं की आपण काय आहोत, याची सेल्फ रिअलायझेशन होणं म्हणजे अफर्मेशन्स. तर त्याच्यासाठी सुरुवातीला मी 30 अशा अफर्मेशन्स घेतलेल्या आहेत ज्या तुमच्या लाईफमध्ये खूप चांगला इम्पॅक्ट टाकू शकतात. मी स्वतः रोज अफर्मेशन रायटिंग लिहिते आणि स्वतः मी त्या रोज रिवाइज करते, याच्यामुळे माझ्या लाईफमध्ये खरंच खूप फरक पडलेला आहे. तर आपण जाणून घेणार आहोत की त्या कोणकोणत्या अफर्मेशन्स आहेत. फर्स्ट बघा, मी जशी आहे तशी सुंदर आहे. I am beautiful just the way I am. स्वतःवर विश्वास हवा की मी जशी आहे, ब्लॅक टोन आहे, हेअर कसे आहेत, कसंही असू द्या, I am beautiful just the way I am. Second आहे, मी माझ्यावर पूर्ण प्रेम करते. I completely love myself. जशी मी असू द्या, खूप बडबड करणारी आहे, खूप शांत आहे, समाजाभिमुख नाही, मला बाकीच्या काही गोष्टी माझ्या दोष असतील तरी सुद्धा I completely love myself. मी स्वतःवर विश्वास ठेवते. I trust myself. Whatever I do, I trust myself. मी काहीही करू दे, माझा विश्वास आहे की मी ते योग्य करेन. I trust myself. माझी किंमत मला ठाऊक आहे. I know my worth. स्वतःचं मूल्यमापन हे आपल्याला करता आलं पाहिजे. स्वतःचं व्हॅल्युएशन आपल्याला माहिती पाहिजे. आपण काय आहोत, कसे विचार करतो आणि आपण समाजासाठी काय आहोत, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. त्याला वर्थ असा शब्द आहे. I know my worth. मी आनंद, शांती आणि प्रेमासाठी पात्र आहे. I deserve happiness, peace and love. Me happiness, piece आणि प्रेम हे मिळवण्यासाठी मी पात्र आहे. मला ते मिळालंच पाहिजे. माझा तो हक्क आहे, अधिकार आहे. मी माझ्या प्रत्येक चुका माफ करते आणि शिकते. I forgive myself and learn from them. मी माझ्या चुकांमधून शिकते आणि मी पुन्हा एकदा तयार करते स्वतःला, पुट फोर्थ करते. I forgive myself, I forgive my mistake and learn from them. मी माझ्या जीवनाची जबाबदारी स्वीकारते. I take responsibility for my own life. मी माझ्या स्वतःच्या जीवनाची स्वतः जबाबदारी घेते आणि स्वतःला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करते. I take responsibility for my own life. माझ्यात अनंत क्षमता आहेत. I can do anything. I have infinite potential within me. माझ्यामध्ये खूप क्षमता आहेत आणि मी त्या क्षमता पुढे आणण्यासाठी प्रयत्न करते. I have infinite potential within me.
मी स्वतःला जपते आणि आदर देते. I nurture and respect myself. आपण छोट्या छोट्या कृतीतून, छोट्या छोट्या वाचनातून, छोट्या छोट्या अफर्मेशन घेण्यातून आपण स्वतःला नर्चर करतो, म्हणजे स्वतःच्या वाढीला मदत करत असतो. I nurture and respect myself. मी प्रेमाने आणि आत्मविश्वासाने भरलेली आहे. I am filled with love and confidence. माझ्यामध्ये खूप आत्मविश्वास आहे. I am filled with love and confidence. मी आत्मविश्वासी आहे आणि कोणत्याही परिस्थितीत शांत राहते. हा सगळ्यात मोठा गुण आहे की कधीही काही होऊ द्या, I am calm, I am very peaceful. यासाठी म्हणायचं आहे I am confident and calm in every situation. काही होऊ दे, I am calm and confident. मला माझ्या क्षमतावर पूर्ण विश्वास आहे. I completely believe in my abilities. I completely believe in my abilities. मी कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्यास सक्षम आहे. I am capable of facing any challenge. I am capable of facing any challenge. माझा आत्मविश्वास मला पुढे नेतो. My confidence leads me forward. My confidence leads me forward. मी यश आणि आदरासाठी पात्र आहे. I deserve success and respect. I deserve success and respect. मी प्रत्येक दिवशी स्वतःला अधिक मजबूत बनवते. I become stronger and more confident every day. I become stronger and more confident every day. मी जे ठरवते ते साध्य करू शकते. I can achieve whatever I set my mind to. I can achieve whatever I set my mind to. माझा आवाज आणि माझं मत महत्वाचं आहे. My voice and opinions matter. मी माझ्या आयुष्याची दिशा ठरवते. I decide the direction of my life. I decide the direction of my life. मी स्वतःवर अभिमान बाळगते. I am proud of who I am. I am proud of who I am.
मी माझ्या निर्णयावर विश्वास ठेवते. I trust my own decision. आपणच जर आपल्या घेतल्या निर्णयावर शंका कुशंका काढल्या तर आपण काही करू शकत नाही. त्यासाठी I trust my own decisions. मी जे काही करते त्यात आत्मविश्वास झळकतो. Confidence shines through everything I do. Confidence shines through everything I do. माझ्या मर्यादा मीच ठरवते. I define my own limits. माझ्यासाठी कोणीही मर्यादा ठरवत नाही. I myself, I define my own limits. मी इतरांशी तुलना करत नाही. मी स्वतःशी स्पर्धा करते. I don't compare myself to others. I compete with myself. I don't compare myself to others. I compete with myself. माझी उपस्थितीच माझी ताकद आहे. My presence itself is my power. My presence itself is my power. मी अपयशाला शिकण्याची संधी मानते. I see failure as an opportunity to learn. Yes, because I tried, I failed so many times. So I see failure as an opportunity to learn. मी आत्मविश्वासाने माझं स्वप्न जगते. I live my dreams with confidence. जे काही मला हवं आहे, जे काही मला मिळणार आहे आणि जे काही माझं आहे ते निश्चितपणे मला मिळेल आणि मी त्याच आत्मविश्वासानं माझं स्वप्न जगते. I live my dreams with confidence. मी कोणत्याही भीतीपेक्षा मोठी नाही. मला कशाचीच भीती वाटत नाही. I am greater than any fear. I am greater than any fear. मला कोणत्याच गोष्टीची भीती वाटत नाही. मी माझ्या प्रयत्नावर अभिमान बाळगते. I am proud of my efforts. I am proud of my efforts. मी आत्मविश्वासाने उजळणारी व्यक्ती आहे. मी आत्मविश्वासाने उजळणारी व्यक्ती आहे. I am a person who radiates self confidence. I am a person who radiates self confidence. माझा आत्मविश्वास हा माझ्या कृतीतून, व्यक्तिमत्वातून दिसून येतो. म्हणून I am a person who radiates self confidence. अशा पद्धतीनं आपण आज 30 डेली अफर्मेशन्स बघितलेले आहेत, ऐकलेले आहेत. हे तुम्ही एखाद्या पेपरमध्ये, एखाद्या नोटबुकमध्ये कॉपी करून ठेवा. जी तुम्हाला मी सेल्फ असेसमेंट डायरी सांगितली त्याच्यामध्ये कॉपी करून ठेवा. रोज त्याचं रिडिंग करा अथवा सकाळी मी जी 20 मिनिटं सांगितले त्याच्यामध्ये रायटिंग करून ठेवा. 100% या अफर्मेशन 100% या अफर्मेशनमुळे तुमच्या लाईफमध्ये गॅरंटीड फरक पडणार आहे. त्याच्यामुळे डेली अफर्मेशन्स रोज ऐका, रोज वाचा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा छोटासा प्रयत्न तुमच्या लाईफमध्ये चांगला इम्पॅक्ट टाकण्यासाठी. निश्चितपणे तुम्हीही मला मदत कराल आणि आपण खूप चांगलं काहीतरी घडवूया. यासाठी thank you so much. सगळ्यांनी रोज अफर्मेशन ऐकायचे आहेत. धन्यवाद.